खासदार?
मी जे जनता ठरेल ते मी होणार. आता मी काय ठरलेला नाहीये. आता मला तो फक्त लोकांना हे आईना दाखवायचा आहे की ज्या लोकांना तुम्ही निवडून देता आणि आता जे जिल्हा परिषद, पंचायत समिती, जसं धनंजय मुंडेंनी काल सांगितलं की स्थानिक निवडणूक आहे, ते आता पेरणीची वेळ आहे. आपला मराठवाडा, आपला महाराष्ट्र पूर्ण शेतकरी लोकांवर चालणारा आहे, तरी पण शेतकरी सशक्त नाहीये. तो आता जे राजकीय पेरणीची वेळ आहे आणि तुम्ही जसं सांगितलं ना की तुम्ही सभानंतरही करुणा मुंडेला कशा जागा येते, क्योंकि आपल्याला हा जागवायचं आहे ना, लोकांना जागवायचं. आता पेरणीची वेळ आहे. आपल्याला कीड आहे, पाणी किती टाकायचं, किती नाही टाकायचं आहे, कोणसा पेस्टिसाइड पे, पेस्टिसाइड टाकायचा आपले खेतवरती, ते आपल्याला कळलं पाहिजे आणि ते वेळोवेळी केले तो त्यांची जे शेती आहे ते पूर्ण संपवणार.
सभा झाल्यानंतर करुणा मुंडे बोलतात, मात्र अशा कुठल्या गोष्टी आहेत की ज्या अजूनही तुम्ही दाबून ठेवलेल्या आहेत, ज्या तुम्हाला अजून बोलायच्या, यातली एखादी गोष्ट आहे अजून ती तुम्हाला बाहेर काढायची?
हम्म. खूप काही आहे, खूप काही आहे.
एखादं
आता मी बोलणार नाही क्योंकि ते क्या ते हेडलाईन होत आहे आणि ते जे सगळं जे आहे ते पाठीमागे राहत आहे.
नाही, पाठवायला तुम्ही बोलले की माझ्याकडे भरपूर काय मी तुम्हाला देतो, त्याच्यातलं काही आहे का?
हम्म. हेच सगळे जे माझे आहे, माझी बहिणीचा मुद्दा आहे, सगळे सगळे पुरावे आहे ना. आणखीन खूप काही, जसे भाऊनी सांगितलं, स्वतःच्या समाजावर कसे जमीन लोकांची हिचकून घेतली, गरीब लोक एक एक एकर. आता माझ्याकडे हे सगळे जे आहे ना, हे लोकांचे पेपर आहे, हे सगळे जे आहे लोकांचे पेपर आहे. काल माझ्याकडे आले, मुंडे होता एक आणि एक कोणतो होता, त्यांची जमीन खाल्ली आहे असे जमीन. आणि पर, परसो दोन दिवस अगोदर मी एक Facebook Live केला होता, त्याच्यामध्ये एक बुजुर्ग व्यक्ती आहे, जरी बघितलं असेल तुम्ही, एक बुजुर्ग व्यक्ती आहे, त्यांचं नाव मला विसरून गेली मी. आणि त्यांनी काय सांगितलं, माझी जमीन खाल्ली धनंजय मुंडेच्या लोकांनी, जे नगर अध्यक्ष होता तिकडे, हे व्हिडिओ आहे त्यांच्या, हे बाबा ह्यांनी ह्यांची जमीन खाल्ली आहे, है ना, राष्ट्रवादीच्या नगर अध्यक्ष परलीच्या त्यांनी जमीन खाल्ली आहे, वाल्मिक कराडचा सपोर्ट होता आणि जमीन खाल्ल्यानंतर त्यांची वीस वर्षाची मुलगीने आत्महत्या केली. मुलगा शराब पिऊन असं बेजार झाला, कसं तरी करून शराबमधून काढलं हे बाबांनी. मतलब ह्यांना ज्या वेळे माझ्यासमोर बोलत होते त्यांना सूद पण नाही होती. जरी समोर बघितलं असे लोकांची अवस्था खूप खूप वाईट आहे बीडमध्ये, मतलब एक बघण्यासारखी नाहीच आहे. समाजावरती इतका अन्याय अत्याचार. हे लोक परलीचे आहे जे आज माझ्याकडे येत आहे आणि कुठे फिरणार? मी तो एकच बोलते, हे राजकारण, हे सत्ता, हे सगळी फक्त इथे आहे. हे बाबा ह्यांना सूद नाही होती, ह्यांची फक्त एकच जमीन होती, आज इकडे तिकडे फिरत आहे, ह्यांच्याकडे पैसे सुद्धा नाहीये.
केस लढण्यासाठी, केस लढने के लिए पैसे नहीं है, मैंने वकील दिया इनको. तो आज आणि ह्यांच्या व्हिडिओ बघून और लोक आले. असे खूप काही गोष्टी आहेत. आणि मी समाजाला हेच सांगू इच्छिते आणि हेच मला दाखवायचं आहे की ज्या धनंजय मुंडे असो किंवा छगन भुजबळ असो, कोणी पण असो, तुम्ही स्थानिक चुनाव आहे तर तुम्ही नाली, रस्ते, बिजली, पाणी जे पूर्ण बीडमध्ये जे कचरा पसरलेला आहे त्याच्यावरती तुम्ही लक्ष द्या ना. त्या त्या मुद्दे घेऊन तुम्ही कशाला नाही चलताय? क्योंकि धनंजय मुंडेचा असा म्हणा आहे की मुद्दे आणि मुर्दे राजकारणमध्ये जिवंत ठेवावं लागते. आणि एक और गोष्ट, जसे धनंजय मुंडेंनी सांगितलेलं आहे की माझी आई बहिणीवर गेले, अरे जरांगे भाऊ आई बहिणीवर नाही गेले. तू एक म्हणत होता मला नथा, मतलब ऐसे लोगों से बात करते थे मेरे सामने घर में जब थे, नथा नथ मधून वार करू नका. तो नथ मध्ये वार करणारा तूच एक आहे. ज्या ज्या महिला तुझ्याकडे न्यायासाठी गेली त्यांच्या तू काय काय खच्चीकरण केलेला आता लोकांच्या समोर आला नाहीये.
एक शेवटचा प्रश्न आहे. अं, ते बोलतायत, तुम्ही बोलतायत, याच्याने अं, बातम्यांच्या हेडलाईन्स होतात, मात्र याचा अंत नेमका शेवट कसा असणार आहे अशा कुठल्या गोष्टी?
असे अंत कधीही होणार नाही, क्योंकि जोपर्यंत धनंजय मुंडे सारखे लोक कोणी असू द्या, मी सग मी सगळ्यांचा विरोध करते, फक्त धनंजय मुंडेच्या नाही. तो जोपर्यंत असे घाणेरडे लोक राजकारणामध्ये आहे तोपर्यंत मी विरोध करत राहणार.